श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज पाहूया तुमच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे. तर तुम्हाला संदेश आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भक्ताने ऐकावी अशी माझी इच्छा आहे. हा कोणता विनोद नाही. देव म्हणतो, तुम्ही वर्षानुवर्षी या यशाची वाट पाहत आहात. बरेच वेळा तुम्हाला असे वाटले की हे होणार नाही, पण तुम्ही हार मानली नाही, विश्वास ठेवलात. खरं तर त्यामुळे तुला किती त्रास झाला हे कोणालाच माहीत नाही. आता हा तुझा ध्येय हंगाम आहे. माझा तुझ्यावर विश्वास आहे. काळजी करू नकोस, मी तुला चुकवणार नाही. मी तुला सांगतो आहे, तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी प्रार्थना करू शकता आणि जर तुम्हाला विश्वास असेल की तुम्हाला ते मिळाले आहे तर तुमचेच असेल. तुम्हाला त्याची गरज असल्यास double five double five type करा. देव तुमचे आरोग्य, वित्त, शांती आणि आनंद पुनर्जित करण्याच्या प्रक्रियेत आहे. आजपासून तुम्हाला मोठ्या प्रमाणात पैसे सहजतेने आकर्षित करण्याचे असल्यास हा संदेश लाईक करा आणि दहा लोकांना शेअर करा. देव एक नवीन काम करत आहे. देव तुमच्यासाठी वाळवंटात नद्या निर्माण करत आहे. कोरडे ठिकाणांना भरपूर ठिकाणी बदलत आहे. तुमच्या जीवनात जे देण्याचे वचन दिले आहे ते तुम्हाला मिळेलच. तुम्ही देवाच्या जवळ या म्हणजे ते तुमच्या जवळ येतील. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला सांगत आहे, जेव्हा तुम्ही संकटात असाल तेव्हा मी तुमच्या पाठीशी उभा राहील. जेव्हा तुम्हाला हार मानायची वाटत असेल तेव्हा मी तुम्हाला वर करीन आणि जेव्हा गोंधळ होईल तेव्हा मी तुम्हाला मार्गदर्शन करेन. जे तुटले आहे ते मी पुनर् पुनर्सचित करू शकतो आणि आश्चर्यकारक गोष्टींमध्ये बदलू शकतो. मोठ्या गोष्टी विचारण्यास घाबरू नका. लक्षात ठेवा, तुम्हाला अशक्य वाटणाऱ्या गोष्टी माझ्यासाठी अगदी सोपे आहेत. आज तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती देव पूर्ण करत आहे. कसा असा विश्वास ठेवा. मला माहीत आहे की काही तुमच्यासाठी सोपी वेळ नाही, पण कधीकधी जे करणे खूप कठीण वाटते तुमच्यावर मनावर विश्वास ठेवा की तुमची परिस्थिती बदलणार आहे. तुम्ही कुठेही असाल तर कोणत्याही परिस्थितीत असाल, देव तुमच्या पाठीशी आहे. तुमची उत्तरे, तुमचे उपचार, तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या जीवनावर देवाची कृपा मिळणार आहे. विश्वास असेल तर double seven double seven type करा आणि स्वामींना अंतर्मनाने प्रार्थना करा, देवा, माझ्या आयुष्यातील तुमच्या बिनशर्त प्रेम आणि आशीर्वादाबद्दल मला तुमचे आभार मानायचे आहेत. मी दररोज जागे होण्याच्या जागे होण्याच्या, निरोगी आणि आनंदी राहण्याच्या संधीबद्दल कृतज्ञ आहे. मी माझ्या कुटुंबाचा, मित्रांचा आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व समर्थन करणाऱ्या सर्वांचा आभारी आहे. माझ्या डोक्यावर छप्पर आणि माझ्या टेबलावर जेवण दिल्याबद्दल धन्यवाद. मला मार्गदर्शन करणाऱ्या तुमच्या सत्याच्या वचनाबद्दल आणि माझ्या जीवनात तुमच्या सतत उपस्थितीबद्दल मी कृतज्ञ आहे. स्वामी म्हणतात, मी मार्ग बनवणार आहे. मार्ग दिसत नसतानाही मी तुम्हाला मार्ग करीन. मी तुमच्या समस्या सोडवीन आणि तुमच्या भल्यासाठी बदलेल. आज माझ्यासाठी सहमत व्हा किंवा विश्वास ठेवा आणि माझ्यावर थांबा. तुमचा आशीर्वाद प्रतीक्षेने सार्थक असतील. तुमचा देवाच्या आशीर्वादावर सार्थक असतील. तुमचा विश्वास असल्यास double nine double nine type करा. लक्षात ठेवा, जिथे प्रेम आहे तिथे जीवन आहे आणि जिथे जीवन आहे तेथे आशा आहे आणि जेथे आशा आहे तिथे विश्वास आहे आणि जिथे विश्वास आहे तिथे चमत्कार आहे. जिथे शांती आहे तिथे परमेश्वर आहे. आणि जेव्हा तुमच्याकडे हे सर्व आहे तेथे काय आहे तर देव असेल आणि देवच आहे. तर तुमच्यासाठी सर्व काही आहे. तुमच्यासाठी प्रार्थना केलीस ती येणारच आहे. परमेश्वर तुझ्या मनात आहे. मी स्वामींना प्रार्थना केली आणि त्यांनी मला उत्तर दिले. त्यांनी मला माझ्या सर्व भीतीपासून मुक्त केले. असंच स्वतःच्या मनाला सांगा. बघा, पुढे काही चांगलं होईल. तुमचा यावर विश्वास असल्यास टाईप करा आणि सबस्क्राईब करा. देवाने तुमच्या पुढे जे वचन दिले आहे त्यापासून तुमचे लक्ष विचलित होऊ देऊ नका. लोक तुमच्याशी जसे वागतात तसे वागू नका. देव तुमच्यासाठी जसे वागतो तसे लोकांशी लोकांशी वागा. आता देव तुमच्या आयुष्यात चमत्कार पाठवत आहे. चमत्कारासाठी सज्ज व्हा आणि देवाला माझ्यासोबत प्रार्थना करा. प्रिय देवा, माझ्या आयुष्यातील परिस्थितीबद्दल काळजी करणे माझ्यासाठी सोपे आहे. दररोज मला हे लक्षात ठेवण्यास मदत करा की तुम्ही नेहमी माझ्या पाठीशी आहात. आज मी तुमच्या तरतुदीनंतर संरक्षणावर आणि माझ्यासाठी ज्या योजनांवर विश्वास ठेवत आहे, कारण मला माहीत आहे की माझ्या प्रत्येक गरजा आणि इच्छांची काळजी घेत आहात. मला माहीत आहे की मी विश्रांती घेऊ शकतो, पण मला शांती द्या, कारण मी तुमचं बाळ आहे. स्वामी, मी निराशेच्या वेळी तुमच्याकडे येतो. मला माहीत आहे की तुम्ही सर्व सुखे आणि शांतीने स्रोत आहात. म्हणूनच कृपया या कठीण क्षणी मला साथ द्या. दुःखाने मी भारावून गेलो असताना माझा आत्मा उंच करा. माझे हृदय तुमच्या प्रेमाने भरून टाका आणि मला येणारे उज्ज्वल दिवस पाहण्यास मदत करा.
मला पुन्हा आशा मिळू दे, जगण्याची नवी उमेद मिळू दे. मी भाग्यवान आहे तर मी धन्य आहे. माझ्याकडे जे काही आहे ते तुमच्या कृपेमुळेच आहे. माझे स्वामी, माझ्या अंधाराचे प्रकाशात रूपांतर करा आणि तुम्ही ते कराल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक व शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.